दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीपेक्षा नांदेडमध्ये लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये तब्बल एक लाख पासष्ट हजार पाचशे पंच्याण्णव इतके मतदान वाढल्याने हे वाढलेलं मतदान कोणाच्या पथ्यावर पडेल याबाबत जोरदार चर्चा रंगली आहे. वाढलेल्या मतांची टक्केवारी ही हिंदू मतांची आहे असे अनेक जाणकारांचे मत असल्याने भाजपचे उमेदवार संतुकराव हंबर्डे यांना वाढलेल्या मतामुळे फायदा होईल असे सांगितले जात आहे. मतदानाची टक्केवारी वाढली तर भाजपाला फायदा होतो हे अलीकडे अनेक निवडणुकांमध्ये दिसलेले आहे. देशात झालेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातील सहा विधानसभा मिळून एकूण अकरा लाख अठ्ठावीस हजार पाचशे चौसष्ट इतकं मतदान झालं होतं. ही टक्केवारी साठ पूर्णांक नव्वद टक्के इतकी होती. विधानसभेसोबत लोकसभा पोटनिवडणूक असल्याने यंदा मतदानाची टक्केवारी चांगलीच वाढली. लोकसभा पोटनिवडणुकीसाठी बारा लाख चौऱ्याण्णव हजार एकशे एकोणसाठ इतके मतदान झाले. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीपेक्षा एक लाख पासष्ट हजार पाचशे पंच्याण्णव इतके जास्त मतदान झाले. सर्वाधिक मतदान हे भोकरमध्ये झाले. भोकरमध्ये शहात्तर टक्के मतदान झाले. मागच्या लोकसभा निवडणुकीत भोकर विधानसभा क्षेत्रात एक लाख ब्याण्णव हजार चारशे शेहेचाळीस मतदान झालं होतं. आता लोकसभा पोटनिवडणुकीसाठी दोन लाख एकतीस हजार तीनशे छप्पन्न इतकं मतदान झालंय. म्हणजेच मागच्या निवडणुकीपेक्षा लोकसभा पोटनिवडणुकीत एकोणचाळीस हजार मतदान जास्त झालं आहे. हे वाढलेलं मतदान कुणाच्या पारड्यात पडेल याबाबत चर्चा सुरू झाली आहे. भोकरप्रमाणेच नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर, नायगाव, मुखेड आणि देगलूरमध्येही पोटनिवडणुकीसाठी जास्त मतदान झालं. मागच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत अल्पसंख्याक समाजाने भरघोस मतदान केलं होतं. यंदा पहिल्यांदाच अल्पसंख्याक समाजाने पूर्ण ताकद लावून मतदान केलं होतं. त्यामुळे एकट्या नांदेड उत्तरमध्ये चाळीस हजारांचं मताधिक्य वसंतराव चव्हाण यांना मिळालं होतं. साठ हजारांच्या मताधिक्याने वसंतराव चव्हाण विजयी झाले होते. त्यांच्या विजयात मोलाचा वाटा नांदेड उत्तर मतदारसंघातून मिळालेल्या मताधिक्याचा होता. तोच नांदेड शहरातील काही भागामध्ये अत्यल्प मतदान झालं होतं. काही ठिकाणी चोवीस टक्के तर काही ठिकाणी अठ्ठावीस टक्के मतदान झालं होतं. पोटनिवडणुकीत मात्र मतदानाचा टक्का वाढलाय. नांदेड उत्तरमध्ये मागील लोकसभा निवडणुकीपेक्षा सतरा हजार मतदान वाढलं आहे. वाढलेलं हे मतदान भाजपचे उमेदवार संतुकराव हंबर्डे यांना तारणारे ठरेल अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ पत्रकार नरेश दंडवते यांनी एम सी एनशी बोलताना दिली. तर मतांची टक्केवारी वाढली असली तरी क्रॉस वोटिंग झाले. विधानसभेसाठी वेगळे आणि लोकसभा पोटनिवडणुकीसाठी वेगळे मत अनेक मतदारांनी दिले. त्याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र चव्हाण यांना होईल अशी प्रतिक्रिया पत्रकार राम तरटे यांनी दिली.
वाढीव जे एक लाख साठ हजार मतदान जे लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर जे वाढलेलं आहे, या निवडणुकीत प्रशासन आणि काही सेवाभावी संस्था, राजकीय पक्षांनी पुढाकार घेऊन मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून खूप प्रयत्न केला. विशेषतः मागच्या लोकसभा निवडणुकीत मतदान कमी झालं होतं, यावेळेस जास्त मतदान वाढावं म्हणून विशेषतः संघ परिवारातील लोकांनी आटोकाट प्रयत्न केला होता आणि हे जे वाढलेलं मत आहे त्याचा फायदा मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला होण्याची शक्यता आहे. मताचं प्रमाण जे वाढावं म्हणून संघ आणि परिवारातील ज्या काही संस्था आहेत यांनी खूप प्रयत्न केला होता. प्रशासनानं प्रशासना स्तरावर जरी केलं असलं, मागच्या सार्वत्रिक निवडणुकीत झालं काय की मुस्लिम मताचा टक्का वाढला आणि आपण एकीकडे म्हणत असतो की मुस्लिम मतं एकाच मताला पडले, तर तसं नाही, कोणालाही दोष देण्यात अर्थ नाही. मुस्लिमांचं मताचा टक्का वाढला, मग कुठंतरी त्याला काउंटर करण्यासाठी संघ परिवारातल्या सगळ्या संस्थांनी काम केलं आणि मला असं वाटतं याच्यातले बहुतांश पन्नास टक्के मतदान या या विचाराचं आहे. म्हणून मला वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला हे वाढलेला मताचा फायदा होईल.
नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी एक लाख पासष्ट हजार मताधिक्य म्हणजे मतदान वाढलं आहे असं एकंदरीत आपण म्हणतो आहोत. परंतु हे मतदान नेमकं कोणाला वाढलं आहे हे तेवीस तारखेला जरी कळणार असलं तरी साधारण जेव्हा जेव्हा मतदानाचा टक्का वाढतो किंवा जास्त मतदान होते तेव्हा भाजपा महायुतीला फायदा झाल्याचं आपण चित्र आतापर्यंत पाहिलं आहे. परंतु नांदेड जिल्ह्यातलं चित्र आणखीन थोडंसं वेगळं असेल असं वाटायला लागलं, कारण नायगाव विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला वोटिंग क्रॉस वोटिंग झाली. विधानसभेच्या तिथल्या उमेदवाराला भाजपासाठी मतदान झाले तर तिथून लोकसभेसाठी काँग्रेसला मतदान मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसून आले. मुखेड, नांदेड उत्तर आणि भोकर या तिन्ही विधानसभा मतदारसंघातली परिस्थिती पण फारशी वेगळी नाही. संतुकराव हंबर्डे यांनी अत्यंत प्रामाणिकपणे जीव लावून प्रामाणिकपणे सगळ्या प्रचार यंत्रणा लाभवली, प्रचार केला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीमधल्या काही कार्यकर्त्यांनी, काही पदाधिकाऱ्यांनी क्रॉस वोटिंग करून घेण्यासाठी पुढाकार घेतला होता. हे चित्र बऱ्याच जागी स्पष्ट झालं आहे. त्याच्यामुळं एक लाख पासष्ट हजारांचं जे काही वाढलेले मतदान आहे ते मतदान सहानुभूतीच्या लाटेकडे जास्त आहे. एकंदरीत अशी चर्चा आहे की रवींद्र चव्हाण यांना वडिलांच्या निधनाच्या पश्चात सहानुभूतीचा फायदा झाला असं एकीकडे म्हटलं जातं, तर दुसरीकडं मतदान वाढलं की भाजपा महायुतीला फायदा होतो असं आपण नेहमीच म्हणतो. त्यामुळे नायगाव आणि भोकर या दोन विधानसभा मतदारसंघात किती मतदान वाढलंय त्याच्यावरती अवलंबून आहे की नेमकं भाजपाला फायदा होणार आहे का काँग्रेस. वंचित बहुजन आघाडी गेल्या वेळेस ब्याण्णव हजार मतं घेतली होती, यावेळेस वंचित बहुजन आघाडी त्याहूनही कमी होईल, कारण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार तोच होता जो मागच्या लोकसभा मतदारसंघामध्ये पराभूत झाला होता. वंचित बहुजन आघाडी ही राजकीयदृष्ट्या कलंकित झालेली पार्टी आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण कोणाला जरी विचारलं तर वंचित बहुजन आघाडी अहो ती भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, अहो ती भारतीय जनता पार्टीसाठी काम करते असं स्पष्टपणे लोक बोलायला लागलीत. आणि मग वंचित बहुजन आघाडीला मत कर मतदान करण्याऐवजी सरळ भाजपाला मतदान केलं तर काय फरक पडतो असा एक मतप्रवाह मोठ्या प्रमाणात झाला. त्यामुळेच अलीकडच्या काळात मागासवर्गीय मतदान जे होतं ते काँग्रेसकडे सरकले, अपक्षांकडे सरकले आणि काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडे पण एक दोन टक्के मतदान हे मागासवर्गीयात झाले. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचं फार फॅक्टर चालेल असं अजिबात नाही.
रवींद्र चव्हाण यांना दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनामुळे सहानुभूती मिळेल असा अंदाज बांधला जात होता, मात्र तसे चित्र दिसले नाही.
विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत लोकसभा पोटनिवडणूक दबल्या गेली. विधानसभेसाठी सर्व उमेदवारांनी स्वतःसाठीच्या प्रचारावर जोर दिल्याचे दिसले. त्यामुळे लोकसभा पोटनिवडणुकीत वाढलेले एक लाख पासष्ट हजारांचे मतदान कोणाच्या पारड्यात पडेल याची उत्सुकता लागलेली आहे.